मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हरतालिका पूजनाच्या दिवशी किंवा उपवासाच्या दिवशी एक उपाय आवर्जून करावा, कारण देवी पार्वती मातेच्या तपस्येची आठवण करून देणारा हा उपवास असतो. पार्वती मातेनं भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी केलेली तपस्या हेच त्यांचं उद्दिष्ट आहे. म्हणून आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी काही खास उपाय चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी येतं हरितालिका व्रत. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर युवती चांगला वर मिळावा यासाठी हरितालिकेची पूजा करतात. हरितालिका म्हणजे उमा महेश्वराची पूजा. हरितालिकेचं व्रत हे सगळ्यात आधी देवी पार्वतीनं महादेवांसाठी केलं होतं, म्हणून हे व्रत अत्यंत खास व्रत मानलं जातं. तेव्हापासून तरुणी सौभाग्यवती भाद्रपद शुद्ध तृतीयेला ही पूजा करतात. जी स्त्री हे व्रत करत असते तिच्यावर भगवान शंकर आणि देवी पार्वतीची विशेष कृपादृष्टी असते, असं देखील या व्रताबद्दल सांगितलं जातं. अनेक जण बाजारात उपलब्ध असलेले मातीच्या गौरी पार्वतींच्या मूर्ती आणून त्यांचीही पूजा करतात. प्रत्येक विभागातील एक वेगवेगळी पद्धत असली तरी पूजेची पद्धत मात्र एकच. पूजेत सौभाग्याचं लेणं देवी पार्वती गौरीला अर्पण करावं आणि देवीकडे आपल्या अखंड सौभाग्याची आणि मुलांच्या रक्षणाचा आशीर्वाद मागावा. हे व्रत आणि पूजाविधी करण्यासंदर्भातील सर्व माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळेलच. मात्र हरितालिकेच्या दिवशी आवर्जून एक उपाय केल्यानं इच्छापूर्ती नक्की होते असं म्हणतात. त्यासाठी कोणता उपाय करावा? हरितालिका व्रताच्या दिवशी वाळूचं शिवलिंग तयार करून दूध पाणी यांचा अभिषेक करावा. मात्र हरितालिका तिथीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला दुधात केसर मिसळून अभिषेक करावा. यामुळे पती पत्नीमधील प्रेम कायम राहतं. अविवाहित मुलींनी हा उपाय केल्यास मनासारखा पती मिळतो. त्यानंतर हळद, कुंकू, गुलाल, अष्टगंध, चंदन वाहून पूजा करावी. बेल आणि विविध वनस्पती अर्पण कराव्यात. यात आघाडा, केना, दुर्वा यांसोबतच अनेक फुलांच्या, फळांच्या पत्री म्हणजेच पाने 16च्या संख्येत वाहिल्या जातात. फुलांमध्ये धोत्र्याच्या फुलाला विशेष मान असतो. भगवान शंकरांना अतिप्रिय असलेल्या फुलांमध्ये पांढऱ्या रंगाचं पुष्प व्हावं. यानंतर हरितालिकेची कथा वाचावी आणि देवी हरितालिका आणि महादेवांची आरती करून रात्री जागरण करावी. दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून महादेव पार्वतींच्या पूजेचं विसर्जन करावं आणि मगच उपवास सोडावा असं म्हणतात.
आता तुम्ही म्हणाल हे व्रत पूजा विधी झाली, यात उपाय कोणता? तर उपाय तर या पूजेमध्येच सांगितलाय की शिवलिंगावर नुसतंच दूध पाणी याचा अभिषेक करू नये, तर आवर्जून हरितालिका तिथीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला दुधात केशर मिसळून अभिषेक करावा. याचबरोबर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. हरितालिका व्रतादरम्यान 16 शृंगाराचं विशेष महत्त्व मानलं गेलंय. हे सर्व साहित्य अर्पण करताना मात्र कुमारिकेनं इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुहासिनीनं अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. याचबरोबर देवी पार्वतीची पूजा करताना आणि भगवान महादेवांची उपासना करताना काही मंत्रांचं उच्चारण नक्की करावं. देवी पार्वतीची पूजा करताना पुढील मंत्राचा उच्चार करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम उमाय नमः, ओम पार्वतये नमः, ओम जगद्धात्रे नमः, ओम जगत्प्रतिष्ठाय नमः, ओम शांतिरूपे नमः, ओम शिवाय नमः. त्यानंतर महादेवांची उपासना करताना पुढील मंत्राचं उच्चारण करावं. ओम हराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम शूलपाणये नमः, ओम पिनाकवृष्ये नमः, ओम शिवाय नमः, ओम पशुपते नमः, ओम महादेवाय नमः. तर अशा प्रकारे hartalika व्रत पूजा करून उपाय करावेत. यामुळे नक्कीच इच्छापूर्ती होण्यास मदत मिळते असं म्हणतात. शिवाय hartalika उपवासाच्या दिवशी ओम नमः शिवाय हा मंत्र जप करून उपासना करावी. यामुळे उपवासाची शक्ती अधिक वाढते असं म्हणतात. उपासनेनंतर ध्यानधारणा करणं आणि देवांच्या स्वरूपावर मन केंद्रित करणं आवश्यक आहे. यामुळे मनाला शांती मिळते आणि इच्छापूर्तीसाठीही मदत मिळू शकते. तर मंडळी, इच्छापूर्तीसाठी hartalika उपवासाच्या दिवशी केलेला हा उपाय खूपच प्रभावी ठरू शकतो. श्रद्धा आणि भक्तीनं केलेले हे उपाय आपल्या जीवनात सुखसमृद्धी भरून टाकतात. शिवाय हा खास उपाय करून आपण आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शिवकुटुंबाच्या कृपेचा अनुभव नक्कीच घेऊ शकता. हा उपाय अत्यंत लाभदायक आणि साधा सोपा आहे, जो तुम्हाला आनंदी आणि संपन्न जीवनाची दिशा नक्कीच देऊ शकतो.
शिवाय हल्लीच्या नवीन पिढीतील मुलींनी आपला स्वतःचं सौभाग्य निवडताना त्याच्याकडील पैसा, ऐश्वर पाहण्यापेक्षा त्यांच्या अंगी असलेले गुण, त्याचे स्वतःचे कर्तृत्व, जिद्द, चिकाटी पाहावी असा संदेशच जणू देवी हरितालिका देत असते. कारण देवी पार्वती श्रीहरी विष्णूंचं स्थळ आलं होतं असं म्हणतात, परंतु तिनं मनोमन वरलं होतं ते सांब सदाशिवास. त्यांच्याजवळ भौतिक सुख, ऐश्वर नव्हतं, तरी ती भोलेनाथांच्या गुणांवर भाडली आणि तिला भोळा शंकर मिळाला. आणि म्हणूनच म्हणतात, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.